पुणे जिल्ह्यामधील असलेल्या पिंपरी चिंचवड शहरांमधील श्री क्षेत्र टाळगाव चिखली येथील कुदळवाडी रोड लगत व महादेव मंदिर रोडच्या बाजूला तसेच नुराणी मस्जिद याच्या जवळ असलेल्या गोडवानाला सकाळी अचानक आग लागल्याने मोठ्या प्रमाणात पेट घेऊन येथील असलेले गोडवानामध्ये साठवून ठेवलेले लेदर, प्लास्टिक, लाकडी साहित्य तसेच पुष्टी असे अनेक रॉ मटेरियल भंगार गोडवान म्हणून ओळखले जाते. अशा या गोडवानाला मोठ्या प्रमाणात सकाळी आज दिनांक 9 डिसेंबर 2024 वार सोमवार या दिवशी आज सकाळी लागलेली आग दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत सुरूच होती. या आगीची माहिती पिंपरी चिंचवड महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांना समजल्यानंतर त्यांनी ताबडतोब आग विझवण्यासाठी मोठ्या प्रमाणात अग्निशामक गाड्या व खाजगी पाण्याचे टँकर बोलून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याचे प्रथम दर्शनी कळले जाते. तरी पुढील प्रमाणे अधिकृत माहिती मिळतात भंगार गोडवानाचे किती प्रमाणात नुकसान झाले हे समजले जाईल. सदरची माहिती pragatbharat न्यूज पोर्टलमधून दत्तात्रय कांबळे देत आहे.